हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
अ, जरा मोठ्याने बोला.
हां, नमस्कार.
हां हां, लग्नाचं कोण आहे तुमचं?
माझा मुलगा आहे.
हां, आणि कुठून बोलतो आहे आपण?
हां. मी कांदिवलीवरून बोलते, चारकोप.
कांदिवली. कांदिवली म्हणजे मुंबईमध्ये आलं आहे का?
मुंबई. हो हो.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणि काय करतो आहे मुलगा?
अ, तो प्रायव्हेट कंपनीमध्ये आहे जॉबला.
बरं बरं. एकोणीसशे कितीमधला आहे आणि जात कुठली आहे?
सत्याऐंशी. हिंदू मराठा.
सत्याऐंशीमधला आहे. हिंदू मराठा.
हिंदू मराठा.
सरनेम कसं?
पाटील.
पाटील म्हणजे शहाण्णव कुळी मराठा का?
हो हो.
हां. मूळ कुठले तुम्ही?
मूळ म्हणजे मुंबईचेच आम्ही आम्ही कोल्हापूरचे.
कोल कोल्हापूर मूळ गाव. ओके.
हां हां.
कोल्हा कोल्हापूरमध्ये कुठे? आजरा ना?
आजरा, हां.
आजरा, आजरा. हां, ठीक आहे, चालेल. आणि मुंबईमध्ये स्थिर झालात आता तुम्ही?
हो हो, आता आम्ही पस्तीस वर्ष इथे मुंबईतच आहे. माझा तर जन्म, मी त्याची आई बोलते, माझा जन्म मुंबईतलाच आहे. ते मुलं वगैरे मुंबईतच सगळी.
अ अ अरे अरे.
हां.
हां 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 हां.
हां.
बरं. आता मग मुंबईमध्ये राहताय, मग आता राहण्याची पोझिशन कशी आहे?
आमचं स्वतःच आहे, three B H K plus terrace flat वगैरे.
हां हां.
टेरेस आहे. हां, म्हाडाचे आहेत ना हे अ, चारकोपमध्ये, तिथे आम्ही राहतो.
हां. हां हां. होय.
गेली पस्तीस वर्ष आता राहतो.
अरे वा! हां हां हां. छान छान. हां, किती जणं राहतात तिथे?
आता म्हणजे अ, माझा मुलगा, लहान मुलगी आणि माझे मिस्टर आणि मी.
हां हां.
एका मुलीचं लग्न झालंय मोठ्या.
अ, एकूण मुलं?
म्हणजे ह्याच्या पाठची दोन नंबर, तीन मुलं, दोन मुली एक मुलगा.
एक हां हां, दोन मुली आणि एक मुलगा. हां.
हां.
आता जो लग्नाचा आहे तो. हां.
हां.
हां, एका मुलीचं एका मुलीचं लग्न झालं का?
लहान बहीण आहे ती आता जॉब करते. हो हो, ती छोटी जॉब करते, तिच्या आता एक दोन वर्षात करू आम्ही. पण पहिलं ह्याचं करायचं, आता वय वाढत चाललंय ना.
बरोबर. बरोबर बरोबर.
हां.
अ, किती मत मग बोलला ते एकोणीसशे?
सत्याऐंशी.
एकोणीसशे सत्याऐंशी. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हं.
आणि हा शिकला आहे काय?
तो बारावी झालाय.
हां.
हां.
आणि एस वाय बी कॉम आहे ना काहीतरी?
एस वाय बी म्हणजे ते त्यांनी यशवंतरावमधून केलेलं, फेल झाला त्याच्यामध्ये, पण दिलेल्या आहेत परीक्षा, पण नॅचरलमध्ये बारावी पास आहे तो.
हां. बारावी पास. हां, ठीक ठीक आहे.
एस वाय, हा एस वाय बी कॉम म्हणजे ह्याचे नाईट स्कूल असं यशवंतराव चव्हाण मध्ये तो जॉब करून जात होता.
हां हां हां. चांगली
आमच्या जवळच स्कूल आहे ती. हा, मुक्त विद्यापीठ आहे ना यशवंतराव चव्हाण मध्ये.
हो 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 हो. कळलं कळलं कळलं. हां हां हां.
हा, आमची काय अपेक्षा वगैरे नाही, चालत वगैरे मुलगी गुणी, घर सांभाळणारी, मुलाला सांभाळ पाहिजे.
हो. सर्वसाधारण मुलगी चालेल.
हा हा, साधा मुलगा माझा आहे, त्याला सांभाळून सगळं. आमच्या गावी कसं शेती, जमीन, घर वगैरे आहे.
हो. बरोबर.
म्हणजे कसं मुलगी आली तर इकडे मुंबईमध्ये ती सांभाळू शकते ना. मी आणि मिस्टर आम्ही गावी वगैरे येऊन जाऊन राहू शकतो. ते कसं बंदच पडलंय घर सगळं, शेती पडून आहे.
बरोबर. शेती किती एकर आहे?
साडेतीन आहे.
साडेतीन. मग आता तिथे बघतं कोण?
अहो पडूनच आहे, सगळे मुंबईला पळतात, कोण करायला मागत नाही ते. दोन तीन थोडीशी आहेत, पण थोडीशी आम्ही लावले.
नाही पण अ, मग बाकी नातेवाईक नाही? काका वगैरे?
आता माझे दीर होते मोठे, ते पण आता गेल्याच महिन्यात वारले.
हां, हां. त्यां
आणि ते पण मुंबईला स्थायिक होते सगळे.
होय का? हां.
सासू सासरे बघायचे पहिले. आता दहा बारा वर्ष बंदच आहे शेती.
हां, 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 हां.
म्हणजे थोडं थोडं करणारे कोण करतात, एखादा भाग वगैरे शेतीचा.
हां.
तर मग अर्धा एकर, एक एकर असं.
कळलं, कळलं, कळलं.
हल्ली कसं जे ते माणसं लागतात ना गावी, माणसं कोणच नाही कामाला, पैसे देऊन पण नाही मिळत शेती करायला कोण.
हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणून म्हणजे आम्ही कसं गेलो तर आम्ही लक्ष देऊन करू शकतो.
आत आता मग या या चतुर्थीला गेला होतात का गावी?
नाही नाही, इथे गणपती माझ्या दिरांकडेच येतो.
कुठे?
ते आता गेल्या जोगेश्वरीला राहतात ते.
जोगेश्वरीला गणपती असतो तुमचा?
हा, दिरांचं ते बिल्डिंग मध्ये वन बी एच के आहे त्यांचा पण.
हां. कळलं, कळलं.
संजय गांधी नगर आहे ना, एस एस आर एस त्या बिल्डिंग महाकाली.
हां, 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 हां. ठीक आहे, ठीक आहे. बरं म मुलाचे वडील काय करायचे?
हा, ते एम टी एन एल मध्ये होते, गव्हर्नमेंट सर्वंट. आत्ता गेल्या वर्षी रिटायर झाले.
रिटायर झाले. बरं, आता घरीच असतात.
हो हो.
आ आणि तुम्ही सोशल काम करता?
आता म्हणजे हा असं आहे म्हणजे नाही.
हां, हां. हां, हां. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चांगली गोष्ट आहे.
वडील म्हणजे ते खजिनदार वगैरे आहे, समितीवर आहे सोसायटीच्या.
हां. समजा एखादी गरीब मुलगी बघत असेल हा व्हिडिओ आणि तिला तिला समजा चालेल ना?
हो हो, चालेल.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
हा, पण आम्ही कोणाची जबाबदारी नाही घेणार ना त्यांच्या भाऊ बहिणीची.
ठीक आहे, चालेल.
मदत करू अशी, पण असं गळ्यात पडण्यासारखं आम्हाला नको आहे.
खरं, खरं आहे, खरं आहे.
मुलीला आम्ही सुखी ठेवू, तिला शिकायचं तर शिकवू, पण जॉब करायचं तर करू दे, आमच्या काय अपेक्षा पण नाहीये. पण ती म्हणेल माझा माहेर सगळं सांभाळा, हे ते ते जमणार नाही.
बरोबर.
माझा मुलगा इथं साधा आहे, त्याला तिने सांभाळायचं त्याला सगळं घरदार.
हां.
हा हा, स्पष्टच बोलते मी, कारण मग नंतर काय करतात, हे माझे बहिणीचं आहे, हे आहे, ते आहे, असं करा तसं करा, ते जमणार नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. अ हो, हो, हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
भूतदया दाखवू आम्ही मदत करू, पण कंपे कंपल्सरी असं हे नाही.
बरोबर. नाही असं अ, हे ति तितकंही ग गरज नाही आहे, असं काही नाही होणार सगळं.
हा, स्पष्ट बोलते. हा, स्पष्ट. हा, स्पष्ट बोलते म्हणजे जसं उद्या नंतर म्हणायला नको गरीब घरचे म्हणजे तुम्ही तिचं कुटुंब पण सांभाळा असं.
हां. बरोबर, बरोबर. ठीक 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 आहे, ठीक आहे. मला तुमचा नंबर सांगा जरा.
हा, यथासांग यथा यथासांग मदत करू आम्ही, पण असं कंपन्शन नाही, आम्हाला कंपेन्शन नाही पाहिजे.
हां, तुम हो, हो, हो.
ओके.
तुम तुमचा जरा नंबर सांगा मला.
हाच नंबर आता तुम्ही मला केलाय तो व्हॉट्सअप नंबर आहे तो.
जर जरा सांगा जरा.
Nine eight, हा ऐका एक मिनिट, nine eight six nine
Nine eight. हां. Six nine.
eight three
Eight three.
eight two
Eight two
nine four.
nine four. Okay, ठीक आहे, ठीक आहे. हां, डिस डिस्प्लेला दिसेल तो.
हां हां
हं, ठीक आहे, चालेल आणि
हां आणि हां, तो दिला आहे ना तुम्ही डिस्प्लेला दिला आहे, आता मी एक बघितलं.
हो, हो, हो.
हां, त्यांना सांगताना फक्त सांगा, कराल फोन तर स्पष्टपणे तुमच्या संस्थेचं नाव घेऊन वगैरे त्यांच्या थ्रू आम्ही बोलतोय असं सांगा, किंवा कोणी फोन नंबर बघून फेक कॉल नको करायला.
हं, हो. बरोबर, बरोबर.
गावडे, अमोलजी गावडे सरांकडून वगैरे असं. हां, ओके, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अ, नमस्कार मित्रांनो. अ, मित्रांनो, तुमची जर बहीण किंवा तुमची मैत्रीण म्हणा किंवा तुमच्या नात्यामध्ये कोण मुलगी असेल, तर हा व्हिडिओ नक्की दाखवा तिला. कारण इथे अ, कांदिवलीमध्ये म्हणजे मुंबईमध्ये, मुंबई कांदिवलीमध्ये हा नवरा मुलगा आहे. वेल सेटल फॅमिली आहे. आज पस्तीस वर्ष ते मुंबईमध्ये राहत आहेत. मूळ आहेत कोल्हापूर आजऱ्याचे आहेत आणि पस्तीस वर्ष राहतात. मुलगा आहे सत्त्याऐंशीमधला, मराठा शहाण्णव कुळी आहे आणि अ, वेल सेटल फॅमिली आहे. अस त्यांना असं काही नाही की गरीब मुलगी असेल तरी ते सांभाळून घेऊ शकतात. पण अ, जी मुलगी कोण अ, बघते व्हिडिओ, तिच्या मनात कुठली लालसा येता कामा नये, कारण वेल सेटल पार्टी आहे, एकदम चांगली पार्टी आहे. अ, आणि एकुलता एक मुलगा आहे म्हटल्यानंतर कसं अ, चांगलं घराणं आहे. अ, तुम्ही प्रत्यक्षात जाऊन चेक करू शकता. दोन बहिणी आहेत त्याला, दो अ, त्यापैकी एका बहिणीचं लग्न झालं आणि एक आता अ, जॉब करते आणि आई-वडील अ, दोघं दोघं घरात असतात. म्हणजे आत्ता घरात अ, चौघेजण आहेत. एक बहीण, आई-वडील आणि हा मुलगा. परंतु बहीण अ, लग्न होऊन अ, पुढच्या वर्षी किंवा या दोन वर्षात लग्न ती करेल. म्हणजे तिघंजणं घरात असणार. तर त्यामुळे छोटीशी फॅमिली आहे, घर मोठंसं आहे. अ, कसा संसार अ, बनवायचा ही मुलगी ठरवणार, त्यामुळे संसारिक मुलगी असायला पाहिजे. जर ती अ, व्यवस्थित असेल, चांगली मुलगी, खात्रीशीर, तर तिने अ, कॉल करायला हरकत नाही. जे काय तुमचे प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही एकमेकांना डिस्कस करून, चर्चा करून सोडवू शकता. असं काही नाही आहे की तुमची परिस्थिती नाही आहे किंवा काय प्रॉब्लेम असतील, बिनधास्त त्यांना सांगा. अ, ते तुम्हाला सांभाळून घेऊ शकतात. अ, त्यांनी ते कबूल केलेलं आहे अ, व्हिडिओच्या माध्यमातून. तर ते अ, तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा, चर्चा करून प्रश्न सुटू शकतात. चांगली फॅमिली आहे. आता मी बोलतोय म्हणून नाही, प्रत्यक्षात जाऊन भेटा आणि बघा, तुमच्या लक्षात येईल खूप काही गोष्टी. तर अ, भेटल्याशिवाय कळणार नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, मी खरेखुरे व्हिडिओ टाकतो आहे. प्रत्येक व्हिडिओवरती माझा फोटो असतो. माझा फोटो जिथे जिथे आहे ते व्हिडिओ खरे आहेत एवढं ओळखायचं. आणि मी प्रत्येक अ, व्यक्तीचा फोन नंबर शो करतो आहे, फोन नंबर देतो आहे मी. बरेच लोकं फोटो दाखवून पैसे कमवत आहेत, तो प्रकार माझ्याकडे केला जात नाही. मी अ, म्हणजे अ, लोकांना दिशाभूल करत नाही. जे काय आहे ते समोरासमोर सांगतो आहे आणि अ, प्रत्यक्षात त्यांची मीटिंग घडून येईल अशा दृष्टीने मी प्रयत्न करतो आहे. तुम्हाला जर काम माझं आवडलं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुमचे जे ग्रुप असतील त्या ग्रुपमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करा. कारण जर तुम्ही शेअर केलात आणि भविष्यात तुम्हाला जर गरज पडली तर त्यावेळी मी बऱ्यापैकी फेमस झालेलो असणार आणि त्यामध्ये तुमचं काम पटकन होऊन जाणार. त्याच्यामुळे आपण जर दुसऱ्याला मदत करतो त्या ॲटोमॅटिक तुम्हाला ती मदत होणार आहे. त्यामुळे तेवढं सहकार्य करा, प्रत्येकाने एकमेकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि बरेच लोक अनाथ आश्रमच्या नावाने जे फसवणूक करतायत त्यांच्यावर आळा बसला पाहिजे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, अनाथ मुलगी म्हणजे रस्त्यावरची मुलगी, तर तसलं काही करू नका. चार दिवसाचा संसार थाटू नका, पाचव्या दिवशी ती मुलगी पळून जाणार. तर मला मला एवढंच करायचं आहे की लोक माझे जेवढे व्हिडिओ व्हिडिओतून जे ग्र दर्शक बघतायत मला, त्या व्हिडिओ त्या दर्शकांना सावध करायचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करा आणि सगळ्यांनी सावध राहा. जे जे लोक चुकीचा धंदा करतायत त्यांना आळा बसला पाहिजे, यासाठी जास्तीत जास्त फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.